नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. आज बऱ्याच दिवसानंतर आम्ही 2 दिवसाच्या सुट्टीसाठी निघालेलो आहोत. थोडंसं लांब निघालेलो आहोत, दुसऱ्या राज्यात जे मिनेसोटाच्या बरोबर खाली दक्षिणेला आहे. आयोवा असं त्या राज्याचं नाव आहे आणि त्याचं जे राजधानीचं ठिकाण आहे दे मॉइन्स, तर तिथे आम्ही राहणार आहोत. एकाच दिवसाचा मुक्काम आहे खरं तर, पण 2 दिवसात थोडं थोडं काही काही तिथलं एक्सप्लोअर करणार आहोत आणि हे सगळं तुमच्याशी शेअर करत राहील. सकाळचे 6:45 वाजतात, अजून सूर्योदय सुद्धा झालेला नाहीये. ट्रिपला जायचं म्हणजे एक वेगळा उत्साह असतो. लवकर उठलोय आम्ही आणि आवरलंय सगळं. चलो, आमच्यासोबत अजून एक कपल आहे, मित्र आहेत आमचे.
I don't want that to.
एकच मिनिट थांबा सर.
They're going the wrong ways. That's going that way.
तिकडून विमान लँड होतंय बघ. इथं आमच्या मित्रांना पिक करायला आम्ही आलोय. हे दोघं खरंच खूप उत्साही असतात आणि नेहमी तयार असतात आमच्यासोबत यायला. यावेळी ज्योती विजय नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की ज्योती प्रेग्नंट होती, तर ज्योतीला बाळ झालेलं आहे, मुलगा झालेला आहे, जस्ट आत्ता 10 दिवस झाले, त्यामुळं ते नाही आहेत यावेळी सोबत. मिस करू आम्ही सगळ्या ग्रुपला. आता आम्ही अजून रस्त्यातच आहोत. मला वाटतं 3 तास तरी लागतील अजून तिकडे पोहोचायला.
मला वाटतंय 3 7 दुसरा जहाज.
म्हणजे दुसरं राज्य असलं तरी सुद्धा जवळ आहे. मग तुला बोलायचं तर सांग, आपण कुठे चाललोय?
जवळ.
Children's museum. यावेळी फक्त आम्ही मोठ्यांच्या दृष्टीनं काही प्लॅन केला नाहीये, तर एक म्हटलं बिल्वचा सुद्धा एक प्लॅन पाहिजे, त्याला सुद्धा थोडंसं मजा आली पाहिजे ट्रिपमध्ये, म्हणून एक चिल्ड्रन म्युझियमचा पण प्लॅन आहे.
म्हणजे आली पाहिजे ट्रिप मध्ये.
हो, मजा येते का मग तुला?
मध्ये मध्ये हो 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 हो.
किती मजा येते हाताने दाखव.
Cube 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 cube.
okay, म्हणजे 10 येते का?
Yeah, yap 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 yap.
Repeat मोड मध्ये गेलाय का? एवढ्या वेळा या या काय म्हणतोय?
आता बघायचंय आछो.
आम्हाला रस्त्यात खूप पवनचक्क्या दिसत आहेत आणि हा जो आयोवाचा उत्तरेकडचा भाग आहे इथं वारं खूप जास्त आहे, त्यामुळे हे जे पवनचक्क्यांचे प्रकल्प आहेत हे इकडं खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे ही अमेरिकेतली चाळकेवाडी वाटते आम्हाला. जवळजवळ 2.5 तास प्रवास केल्यानंतर आम्ही इथे थांबलेलो आहोत एका रेस्ट एरियामध्ये. तर इथं आता फ्रेश होऊ आणि इथं पिकनिक टेबल्स वगैरे आहेत, तर थोडंसं खाऊ, ब्रंच होईल आमचा इथे आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर असा हा इथला रेस्ट एरिया आहे, सार्वजनिक स्वच्छतागृह म्हणू शकतो आपण याला.
या रेस्ट एरियामध्ये खूप छान छान सुविधा आहेत. तुम्हाला कोल्ड्रिंक्स हवे असतील, चिप्स हवे असतील, कॅन्डीज हवे असतील तर वेंडिंग मशीन्स आहेत आणि वॉशरूम्स आहेत त्या साईडला. चला आता तुम्हाला खाताना भेटते मी. कुठे गेली ती?
इथं खायला पण दिलंय.
आम्हाला दिसली एक मनू, छोटीशी बिल्लू. बघायला ये. बिल्लूला आवडतीये का मनू?
हो.
किती आवडते?
Let's bring that Manu home.
Let's bring that Manu home. पण तिची इथं मम्मी डॅडी असतील तर? आणि तिला इथं खाऊ दिलंय म्हणजे ती इथलीच आहे. चलो खाऊ खाऊया या. बाहेर खूप विंडी आहे, त्यामुळे आम्ही फार वेळ नाही इथं थांबू शकलो. जे ब्रंच होतं ते सुद्धा आम्ही कारमध्येच केलं आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघतो. इथून किती वेळ हवी? 1 तास 15 मिनिटं.
1 तास 15, हा.
येस, आता सव्वा तासात जिथं पहिलं ठरवलेलं ठिकाण आहे तिथं पोहोचू.
तिथं 1ला पोहोचायचं ठरवलं ना आपण?
1ला पोहोचायचं ठरवलंय. हा.
हा, तिथं 11ला पोहोच, 11:30ला पोहोचतोय आपण.
अरे मग फार लवकर पोहोचतोय. नाही तू इधर दे, इधर से. फायनली आपण पोहोचलेलो आहोत. चिल्ड्रन म्युझियम हा पहिला स्टॉप आहे. बिल्वाला तर एवढी एक्साइटमेंट होती की कधी एकदा येतोय, कधी एकदा येतोय. तर फायनली आपण पोहोचलो आणि आत इथं चिल्ड्रन म्युझियम आहे. आता बाहेर खूप वार आहे, त्यामुळे बाहेर फार वेळ मी तुम्हाला दाखवत नाही. डायरेक्ट आत जाऊन आपण ते म्युझियम बघूयात. आत आलोय आपण. हा एक मॉल आहे आणि इथला तो एक भाग आहे चिल्ड्रन्स म्युझियमचा. याआधी चिल्ड्रन म्युझियम आपण बघितलेलं आहे ते सेंट पॉलचं, ते खूपच मोठं आहे, 3 मजली. पण हे थोडंसं छोटं आहे, तरीसुद्धा बिल्वाला गंमत यावी म्हणून आम्ही आलो इथे. जसा मॉल ऑफ अमेरिकामध्ये एक असा अम्युजमेंट पार्कसारखा एक सेक्शन आहे जिथं अशा प्रकारच्या काही काही गेम्स आहेत, तसाच हा सुद्धा एक पार्ट दिसतोय मला. पण हे अगदी ना चित्रातलं जग वाटतंय.
ट्रेन राईड आहे.
हेच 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 आहे, बरोबर आलोय आपण. सगळ्या देशांचे झेंडे लावलेले आहेत. येस, आणि या ह्याच्यात मला आपल्या भारताचा सुद्धा झेंडा दिसला इथे. चलो let's go.
आणि इथं तिकीट फक्त छोट्या मुलांसाठी आहे, तेही फक्त $6 आणि पॅरेंट्स असतील तर ते फ्री आहेत. त्याचं तिकीट केलं तू? तिकीट केलं? ओके. यावेळी आम्ही ज्यावेळी असं म्हटलं की प्लॅन करायचं आहे सुट्टीचा, म्हटलं नेहमी आपण म्युझियम बघतो, समुद्रकिनारे, तलाव वगैरे असेच सुट्टीचे प्लॅन असतात, तर मुलांसाठी विशेष काही करत नाही. तर असं वाटलं यावेळी बिल्वसाठी काहीतरी छान प्लॅन केला पाहिजे, म्हणून हे ठिकाण आम्ही त्यामध्ये घेतलं. काढूनच ठेव टोपी पण, जॅकेट टोपी. जिथं मुलांना क्रिएटिव्हली काही काही गोष्टी करता येतात किंवा छान एक्सप्लोअर करता येतात काही काही गोष्टी, अशी रचना असते साधारण या चिल्ड्रन्स म्युझियमची. आता इथे शेतातलं बाण आहे, फार्म ॲनिमल्स आहेत, खूप वेगळे वेगळे खेळ आहेत, खूप वेगळे वेगळे सगळे फार्म ॲनिमल्स आहेत, छान छान. फुल मज्जा करणार आहे बिल्व. थांबा बेबी, जरा केस नीट करूया, टोपीमुळे केस विस्कटले तुझे. एक मिनिट थांब. खेळा, भरपूर खेळायचं. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. मला नेहमी अशा रंगीत रंगीत गोष्टी बघायला खूप आवडतात. उंची छोटी दाखवणारा मिरर. ही पाण्याखालची दुनिया दिसतीये मला. हो, किती छान आहे. काय रे बिल्व, इकडे क्रॅब बघितला का? केवढा मोठा आहे, एवढा मोठा खेकडा आहे तो. काय रे हे सगळं अंडर वॉटर आहे, हो की नाही? <laughs> बिल्व गायब झाला. आता बिल्व बाहेर ये, बो करा. <laughs>
केवढा मोठा क्रॅब.
हो बघ ना.
आला.
आणि हे बघ बरं, वर खाली करता येत आहे का?
हे काय रे?
It's open. It's nothing.
आणि आईस्क्रीम ट्रक आपण फोटोत बघितलेला तो आईस्क्रीम ट्रक जो फोटोत बघितला होता तो.
मेलबॉक्स.
10 वर्षाच्या मुलांपर्यंत वेगवेगळे खेळ त्यांना खेळता येतील अशा प्रकारचं सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. पुस्तकं मेन म्हणजे इथं ठेवलेली आहेत आणि ती पण किती छान छान पुस्तकं आहेत. ही अशी वेगवेगळ्या आकारांमधली पुस्तकं असतील, गोष्टींची पुस्तकं असतील, तर मुलांना खूप इंटरेस्ट येतो. हे बिल्वकडे सुद्धा हे पुस्तक छान पुस्तक आहेत. बिल्व, बुक्स बघितले का कुठले कुठले आहेत? इथे बघ, तुझ्यासारखं थॉमस ट्रेनचं बुक आहे, सेमच आहे का बघ बरं. थांबत नाही.
एम्प्लॉईजसाठी दिसतंय, स्नॅक्स रूम आहे, रेस्ट रूम आहे, लेगोज वर्ल्ड दिसतंय. हा आहे फायर ट्रक. मग मुलांना अगदी हे फायरमन सारखे जॅकेट वगैरे घालून, हेल्मेट्स घालून खेळता येतं इथं. मुलांना वेगवेगळे अनुभव घेता यावेत याच्यासाठीच हे चिल्ड्रन म्युझियम आहे. ॲम्ब्युलन्स आहे समोर. मेलची गाडी आहे, US mail carrier. भरपूर वेळ मुलं इथं रमू शकतात. आणि फक्त एवढंच म्युझियम नाही आहे, तर यांच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात. जसं की दर शुक्रवारी 1 वाजता क्राफ्ट इयर लॅब म्हणून एक ॲक्टिव्हिटी असते, जिथं मुलांना क्राफ्ट शिकवली जातात. ते सुद्धा जे ॲडमिशन फी आहे $6 तेवढ्यामध्येच. किंवा असे वर्षभर यांचे काय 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 बरेच मुलांसाठीचे उपक्रम होत असतात.
काय करायचं?
Here you go.
Thank you. बिल्बोचा ice cream truck आहे. थांब, आता मी तुझ्याकडे येणार हा. पण तू ॲप्रन नाही घातला. ॲप्रन घालते, थांब. इथे खेळायचंय. हे काय भरून सोडायचंय का? काय विषय हा? क्लाइम, क्लाइम लिहिलंय. क्लाइम्बिंग करायचंय फक्त.
Climbing and
yes.
Look it. हा कुठला कचरा आहे?
आणि तो हा कुठला कचरा आहे बघा. हा कंपोस्ट आहे. बनानाची साल आहे ना.
So this goes into the
कशात जाईल तो? कंपोस्ट मध्ये जाईल ना. हे बघ, इथं कंपोस्ट आहे सगळं. हे ट्रॅश आहे आणि हे रिसायकलिंग आहे. कळलं?
Recycling म्हणजे रिसायकल म्हणजे काय असतं?
ट्रॅश मध्ये काय काय आहे बघ, इकडे ये. हे बघ, ट्रॅश मध्ये चॉकलेटचे हे कागद बिगद जाणार. रिसायकल मध्ये हे बघ, सोडा बॉटल्स जाणार आणि असल्या वॉटर बॉटल्स जाणार, बरोबर?
इथे जात आहे का?
येस, <laughs> इकडून टाकूयात, चल आपण.
Ready, go.
गो. आणि आता ट्रॅश कर बरं. ट्रॅश पण टाक. ट्रॅश तिकडचं टाक.
Ooh. It's going all the way down to the bottom. House. Ooh.
थांब थांब.
Come.
Farmers market stand आहे इथं. खूप सारे फळं, भाज्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि मुलं त्याचा अनुभव घेऊ शकतील अशी रचना आहे.
Here you go. You can have this. Bye bye.
Bubble machine Bilwa, bubble.
Hi.
हे कोणाला नाही आवडत? सगळ्या लहान मुलांची आवडती गोष्ट ही. त्यांनी तर मशीनच लावली आहे.
See, I popped one. Whoa, I popped one.
बिलवा, लाल बटन दिख रहा है क्या? लाल बटन दिख रहा है क्या बिलवा? अरे वो नहीं दबाना था.
गंडवणार का रे?
I wanna win. Look it, I found the food.
Fireman हो तू.
I can crack it.
हे बघ, त्याला तर Food सापड.
I wanna play in the recycling bit.
Looks like a Bilwa is a funny guy.
In Bob.
Huh?
Should I play in that one?
Hey Suraj, how are you? Oh, I can't see anything. I can see few things.
Now let I found this.
I can. Oh, what is this? Ooh, I'm tired of these hairs.
I want. Where is the plate?
Billu सोबत इथं आवी सुद्धा लहान झालाय, पपेट शो करतोय. बिल्लूचं चाललंय की हे खेळू की ते खेळू असं झालंय बिल्वला. आणि ही जी संकल्पना आहे इंडोर प्ले स्टेशन्स वगैरे, हे आपल्याकडं सुद्धा बऱ्याच ठिकाणी दिसायला लागलेली आहे. कॉमन आहे, काय फार यात नवीन असं नाही आहे. आणि खूप गोष्टी खरंच मुलांना याच्यामधून शिकता येतात. पण म्हणजे एवढा असा सेटअप आपण घरात नाही ना करू शकत. त्यामुळं थोड्या वेळासाठी, काही तासांसाठी तर मुलं क्राफ्टपासून ते बऱ्याच बऱ्याच गोष्टी शिकण्यापर्यंत ॲक्टिव्हिटीज करू शकतात.
बिल्वा, काय करणार आहेस? कुक करणार आहेस आमच्यासाठी?
I'm making dinner.
Dinner? काय बनवतोय डिनर मध्ये?
Add these ingredients. Now I need to add some orange cream
Oh, and
and egg.
egg. Okay. And
Now I'm adding this.
banana? I guess that's it. That's it. Serve. गेस्टला सर्व कर. एन्जॉय the food म्हणायचं.
Enjoy the food.
घाण कोणी केली? अरे घराच्या बाहेरपर्यंत.
This, I don't need this one. I need this.
Okay.
I'm cleaning the mess with this.
Good job, bus.
Car wash centre आहे का ते? एक सिटी आहे हो ना? ड्राईव्ह थ्रू वॉश आहे. पाणी येतंय का पण?
No. 9.
आणि सिटीच्या रस्त्यांवरून पण तू फिरवू शकतो. आणि इमर्जन्सी काय काय बघ, इथे पोलीस स्टेशन आहे,
And up you go.
hospital आहे.
Look it, I'm up. Take a parking it.
इथेही यांची पार्टी रूम सुद्धा आहे, म्हणजे बर्थडे पार्टीज वगैरे मुलांच्या आपण करू शकतो. इथे एक पॅकेज घ्यायचं असतं, त्यात खाणं पिणं त्यांचंच असतं आणि इथं पार्टी होऊ शकते. इकडं आलाच नाही हा क्लिनिकमध्ये.
बिलवर कॉईन टाकायला ये.
दवाखान्याचा पण सेटअप आहे.
इकडे टाक, इकडे टाक. सोड.
तुला आठवतंय का कोमोझू मध्ये आणि आपण पकडायचो पडत आलं की? <laughs>
पडत आले तर पकडायचो आणि तेच परत तेच द्यायचं.
But
पडेल ना बेबी.
marble. It's like a marble and it's like marble.
बरोबर, मार्बल रन सारखं आहे. आता पडेल, पकडू का?
पकडू का बिलवा?
आता पडलं ते. <laughs> पडलं.
चला, अजून एक टाकायचं का?
चला.
इकडे इकडे इकडे.
I do that. And listen. Go, go.
हे जास्त वेळ फिरलं.
किती छान आयडिया ही. त्यांची दानपेटी आहे, पण त्यात पण त्यांनी खेळ केलेला आहे. म्हणजे मुलांना मज्जा वाटणार असे कॉईन टाकायला आणि त्यांच्या दानपेटीत भरपूर कॉईन्स जमा होणार. आमचा हा खेळ काय आता सुरूच राहील आणि ट्रिप सुद्धा सुरू राहणार आहे आणि सगळी ट्रिप तुमच्या भेटीला येणार आहे. तेव्हा बघत राहा Amerikecha. Bye.